इथे पहिले इंडियाचं काउन्सिलेट होतं. इथे बघा, भारताचा इथे झेंडा तुम्हाला दिसेल. इथपर्यंत गाडी आलेली आहे आणि इथून आम्ही वरती आलोय. वरपर्यंत दुसरी गाडी जाते जी 4x4 असते, ती वरपर्यंत जाते. आणि आपल्याकडे जी रिक्षा असते ना TVSची, सेम ती TVSची रिक्षा आहे इकडे तुम्ही बघू शकतात. फक्त ह्या रिक्षाचा कलर पिवळा आहे. न्यूजमध्ये आपल्याला काही पण दाखवतात यार, पण ॲक्च्युली रियालिटी ही फार वेगळी असते. नाझीम भाई सोबत परत आलेलो मी फिरत फिरत आणि नाझीम भाई काही थांबायचं नाव घेत नाहीये.
یک کاش که دو دونه چیز بیارم.
तुम्हाला दाखवतो मी आता कुठे आलेलो आहे.
نه نه، دو دونه.
तुम्हाला एवढा आवाज येत असेल की मी कुठे आहे, माझ्या मागे लोक बसलेले आहेत की मी कुठे आहे नेमका माहीत नाही. माझा आवाज तुमच्यापर्यंत किती येतोय ते, पण तुम्हाला नजारा दाखवतो की मी कुठे आहे आता. तर नमस्ते मित्रांनो, अफगाणिस्तान सिरीजच्या एका नव्या व्हिडिओमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. आता मी आहे Heratमध्ये. लास्टचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल की काय जबरदस्त व्हिडिओ होता, खतरनाक. म्हणजे जो एक्सपिरियन्स मी घेतला ना तो एक नंबर होता. आता माझ्यासोबत आहे नाझीम सर, नाझीम सरांचा मुलगा अली आणि अजून त्यांचा एक भाचा आहे, त्याचं नाव आहे यासिर. मी चौघ जण आता चाललोय एका माउंटेनवरती.
अफगाणिस्तानमध्ये एंटर करून काहीच तास झालेले होते, पण नाझीम भाईंसोबत मी परत एकदा बाहेर पडलो Heratला एक्सप्लोअर करायला.
वातावरण खूप जबरदस्त आहे यार इकडचं. आणि इथे आहे ना तुम्ही बघू शकतात की इलेक्ट्रिसिटी थोडी वाचवण्यासाठी म्हणा किंवा काय, इथे सोलर लावलेले आहे बऱ्यापैकी. सोलर पॅनल्स आपल्याला दिसतील इथे.
4 साल पहले ये कौंसली थी इंडिया का, इंडिया का, हाँ, यहाँ पर शुरू होता है इंडिया का.
अच्छा, काउन्सिलेट यहाँ पे था. अच्छा अच्छा, हा राईट, हे झेंडा भी आहे.
हाँ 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 हाँ,
मित्रांनो तुम्ही इथे बघू शकतात, इथे पहिले इंडियाचं काउन्सिलेट होतं. इथे बघा भारताचा इथे झेंडा तुम्हाला दिसेल.
साधारण मागच्या 4 वर्षापूर्वी जेव्हा इथे अशरफ गनीचं सरकार होतं तेव्हा इंडिया अफगाणिस्तानचं काउन्सलेट इथे ऑपरेट करत होतं, पण आता तालिबान गव्हर्नमेंटच्या काळामध्ये हे काउन्सलेट बंद आहे.
In Afghanistan.
तर इथे एका पार्कमध्ये आलेलो आहे. आता वाजले संध्याकाळचे 5 वाजून 17 मिनिटं. हे बघू शकता तुम्ही, 5 वाजून 17 मिनिटं. आणि हे पार्क आहे मोठं आणि आतमध्ये गाडी घेऊन चाललोय आम्ही. फायनली वरती आलेलो आहे आम्ही. तिकडून गाडी घेऊन आम्ही पार इथपर्यंत वरती आलो आहे. त्या साईडला पण आहे, पण तिकडे बंद आहे. तर नाझीम सरांनी गाडी इथपर्यंत आणली आहे वरती. इथपर्यंत गाडी आलेली आहे आणि इथून आम्ही वरती आलो आहे. वरपर्यंत दुसरी गाडी जाते जी 4x4 असते, ती वरपर्यंत जाते. नाझीम सर आहे, त्याच्यानंतर अली आहे आणि यासिर आहे. <laughs> तुम्ही बघू शकता की काय मस्त सनसेट होतो इकडे. पूर्ण डोंगर आहे या साईडला, इकडून पूर्ण Herat सिटी तुम्हाला दिसेल. जबरदस्त, एक नंबर.
यार, इतक्या वर्ष अफगाणिस्तान आपण फक्त टीव्हीमध्ये बघितला होता, खास करून न्यूजमध्ये. युद्ध चालू आहे, खूप काही गोष्टी घडतायत, लोक गरीब आहेत, अशा बऱ्याचशा सुरसकथा आत्तापर्यंत मी ऐकल्या होत्या. पण प्रत्यक्षात जेव्हा मी इथे एक्सप्लोअर करत होतो तेव्हा वेगळंच काही चित्र मला इथे दिसलं. म्हणजे I cannot even imagine की मी अफगाणिस्तानमधल्या एका शहरामध्ये, त्या शहराजवळ असलेल्या एका डोंगरावरती मी आलेलो आहे आणि माझ्यासमोर एक गाडी चाललेली आहे, ती आहे लेक्सस, जी आपल्याकडे भारतामध्ये सो कॉल्ड लक्झरी कार म्हणून ओळखली जाते. यार, क्षणाक्षणाला अफगाणिस्तान मला सरप्राईज करत होतं. अजून पूर्ण दिवस देखील झाला नव्हता मला अफगाणिस्तानमध्ये येऊन आणि धक्क्यावरती धक्के बसत होते.
मित्रांनो, परत एकदा सिटीमध्ये आलेलो आहे आम्ही आणि आपल्याकडे जी रिक्षा असते ना TVSची, सेम ती TVSची रिक्षा आहे इकडे तुम्ही बघू शकतात. फक्त या रिक्षाचा कलर पिवळा आहे, बाकी सेम रिक्षा आहे. आणि यार ट्रॅफिक चांगली आहे इकडे, बऱ्यापैकी ट्रॅफिक आहे इकडे. मोठी सिटी आहे, काबूल नंतरची 2 नंबरची सगळ्यात मोठी सिटी आहे Herat. आणि सगळे मोठे मोठे कॉम्प्लेक्सेस, मोठे मोठे बिझनेसेस हेरातमध्ये. मला हेरातमध्ये येऊन अजून 4 ते 5 तास सुद्धा झालेले नाही आहेत, तरी मी इथे हेरातमध्ये फिरतोय, एक्सप्लोअर करतोय, ते फक्त आणि फक्त नाझीम भाईंमुळे. कारण की ते नसते ना तर अजिबात मी ते एक्सप्लोअर करू शकलो नसतो. पण नाझीम भाई मला त्यांच्या घरी घेऊन गेले, मला ते फिरवताय सिटीमध्ये आणि लिटरली अजून मला 4 तास सुद्धा झालेले नाही आहेत की मी हेरातमध्ये आलेलो आहे. तर शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया नाझीम भाई आपका <laughs> कि आप मुझे यहाँ पे घुमा रहे हो और आपने मुझे होस्ट किया यहाँ पे, तो आपका बहुत बहुत शुक्रिया, तशक्कुर.
आपकी भी बहुत बहुत शुक्रिया। नहीं किया आपने।
<laughs> बघू आता आपल्याला नाझीम भाई कुठे घेऊन जात आहेत. इंटरेस्टिंग राहणार आहे अफगाणिस्तानची सिरीज, तर अफगाणिस्तानची सिरीज बिलकुल मिस करू नका. चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या हक्काचा मराठी चॅनल आहे. I don't know किती मराठी व्लॉगर अफगाणिस्तानमध्ये आलेले आहेत, पण मी माझ्या दृष्टीने तुम्हाला अफगाणिस्तान दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर जर होत असेल, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा आणि जर शक्य असेल तर मला इंस्टाग्रामवरती पण फॉलो करा, तिकडे मी चांगल्या चांगल्या पोस्ट टाकत असतो. तर तुम्हाला मी आता अफगाणिस्तान फिरवणार आहे, तर शेवटपर्यंत सिरीजला नक्की फॉलो करा.
सनसेट बघून सिटीमध्ये आल्यानंतर नाझीमभाई मला एका रोड साईड फूड स्टॉलवरती घेऊन आले. फॅन्सीचा छोटासा एक फूड स्टॉल होता.
भाई गाड़ी में पार्टी चल रही है हमारी समोसे की. <laughs> नाजिम भाई रुकने का नाम नहीं ले रहे.
तो एक बार मजा करो भाई, कैसा है?
और ये देखो यार क्या क्या मंगाया है. समोसा है, ये इसे क्या बोलते हैं?
ये रोलेट है।
रोलेट.
हाँ, ये इसमें वो क्या है, इसमें पताते वाला है और दूसरा मेरे ख्याल में दाल है और दूसरा चीज है इसमें।
अच्छा, ये पोटैटो का होता है, दाल है. अच्छा, वेज है, सब वेज आयटम.
हाँ हाँ, वेज है।
अच्छा, बघताय तुम्ही नाझीम भाईनी समोसे वगैरे ऑर्डर केलेले आहेत आणि ये रोलेट.
एक बार मजा करो कैसा है।
येस, आता हे टेस्ट करून बघूया कसं आहे ते.
डिलिशियस, सो नाईस.
अच्छा है।
हा यार, एक नंबर आहे, डिलिशियस आहे, गरमागरम आहे आणि क्रिस्पी आहे. तर बघू शकता तुम्ही सगळे रेस्टॉरंट्स वगैरे तिकडे आणि मस्त कलरफुल आहे सगळीकडे, रंगीबिरंगी लाइटिंग केलेली आहे प्रॉपर त्यांनी. आणि रस्त्याच्या मध्ये पण त्यांनी अशी लाइटिंग केलेली आहे सगळीकडे. ते असे मध्यभागी डिवायडर आहेत आणि झाडं लावलेले आहेत, पूर्ण डिवायडरमध्ये सगळीकडे झाडं आहेत. मित्रांनो बघू शकता तुम्ही की रस्ता किती जबरदस्त बनवलेला आहे आणि डिवायडर आहे, डिवायडरला प्रत्येक ठिकाणी अशी लाइटिंग केलेली आहे त्यांनी. रस्ते पण एकदम मोठे मोठे आहेत यार.
मी चक्क रात्रीच्या वेळी अफगाणिस्तानच्या एका शहरामध्ये फिरत होतो आणि तेही विदाऊट परमिट. आणि जे काही चित्र मी माझ्या डोक्यामध्ये अफगाणिस्तानबद्दल रंगवलं होतं ते चित्र पूर्णपणे चुकीचं कसं आहे हे आता मला माझ्यासमोर दिसत होतं. मीन्स मोकळे ढाकळे रोड, सगळे दुकानं चालू, रंगीबिरंगी लाईट्स आणि मेन म्हणजे मागच्या 2 दिवसापासून Heratमध्ये बिलकुल इलेक्ट्रिसिटी नव्हती. आणि हे जे काही लाईट्स तुम्ही बघतायत ना, हे सगळे जनरेटरवरती चालू आहे. युद्धापलीकडे देखील जग असतं याची प्रचिती मला आली होती. अर्थात अफगाणिस्तान आजही अनस्टेबल आहे, बरेचसे प्रॉब्लेम्स आहेत तिथे. आता पुढे येणाऱ्या व्हिडिओजमध्ये ते तुम्हाला सगळं कळणारच आहे. पण ज्या देशाने सातत्याने 40 ते 50 वर्षापासून युद्ध अनुभवलेलं आहे त्या देशाच्या एका शहरामधली ही परिस्थिती मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
म्हणजे असं वाटत नाही यार मी अफगाणिस्तानमध्ये. It's totally different. जे आपल्याला दाखवलं जातं ना त्याच्या एकदम उलट आहे. It's a very different. अजून एक नवीन चौक आला यार, चौक शारनव नावानी आहे आणि हा पण ब्युटिफुल आहे. ग्लोब लावला इथे त्यांनी मोठासा. आता तुम्ही जे काय बघत असाल ना न्यूजमध्ये, तर तुम्हीच विचार करा की किती गोष्टी खऱ्या असतात, किती गोष्टी खोट्या असतात. ते न्यूजमध्ये आपल्याला काही पण दाखवतात यार, पण ॲक्च्युली रियालिटी ही फार वेगळी असते जी मी इथे बघतोय माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी.
نه بگو که دو کانتینر در داخل برای ما داخل بر نه چیزی نگو فعلا.
वाव.
آه برش بگو نه.
बघितलं तुम्ही की लोक स्वतःहून ग्रीट करतात, स्वतःहून सलाम करतात, तर अजून काय पाहिजे यार.
शहरात फेरफटका मारता मारता नाझीमभाई मला कुठे घेऊन आले हे मला देखील कळत नव्हतं. एका क्षणी मला असं वाटलं मी दुबईमध्ये तर नाही ना. 2 मिनिटं जरा बावचळलोच, म्हटलं नक्की मी अफगाणिस्तानमध्येच आहे ना की कुठे आहे मी आता.
नाझीम भाई सोबत परत आलेलो मी फिरत फिरत आणि नाझीम भाई काही थांबायचं नाव घेत नाहीये.
یک کاش که دو دونه چیز بیارم.
तुम्हाला दाखवतो मी आता कुठे आलेलो आहे.
نه نه دو دونه.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, हा मोठा ज्यूस बार आहे अफगाणिस्तान Heratमध्ये. म्हणजे मी तर बिलकुल एक्सपेक्ट नव्हतं केलेलं की अफगाणिस्तानमध्ये अशा प्रकारचा ज्यूस बार तुम्हाला बघायला मिळेल. सलाम सलाम वालेकुम. हिंदुस्तान यस, कैसे हो भाईजान?
शुक्र है, आप सुनाओ।
बहुत बढ़िया. हिंदुस्तान से, बम्बई से, और यूट्यूब चैनल है.
क्या हाल है? ये यूट्यूब चैनल
जी जी जी. कैसे हो आप?
किस नाम से आप आपकी क्या खिदमत करें?
बढ़िया. बस अभी दोस्तों के साथ ही आए हैं अभी, और इंशाल्लाह अभी हूँ मैं 2-3 दिन हूँ अभी यहाँ पे, तो घूमूंगा थोड़ा सा Herat, दिन उसके बाद कंदाहार जाऊंगा और आगे काबुल भी जाऊंगा.
हाँ, घूमो Afghanistan में अभी बहुत अच्छा अमन है।
जी अच्छा है, है ना?
हाँ, माहौल बहुत अच्छा चल रहा है, मतलब पहले वाला बहुत ख़राब थे, अभी सब कुछ ठीक है।
बराबर. चलो ठीक है ना, चलो इंशाल्लाह.
रास्ते भी बिल्कुल ठीक है, सारे इलाके एकदम फर्स्ट क्लास है।
बहुत अच्छा लगा आपसे मिलके, है ना? Thank you so much. Shahrukh Khan, Salman Khan <laughs> पता है आपको? शाहरुख खान पता है, सलमान खान पता है, शाहरुख खान गुड. <laughs> मित्रांनो, तुम्ही बघू शकतात माझ्या मागे एवढा मोठा फॅन्सीचा एक बनवून ठेवलं त्यांनी, ज्यूस बार, आईस्क्रीम पार्लर तुम्ही म्हणू शकतात. अफगाणिस्तान Heratमध्ये मी आता. सगळ्या गोष्टी इथे, सगळे इक्विपमेंट्स आहेत, मोठा स्क्रीन लावलेला आहे, मोठा TV आहे, त्याच्यानंतर सगळे कॅमेरे इथे चालू आहेत, बिलिंग काउंटर आहे मोठं, चकाचौंध केलेली आहे सिलिंग वगैरे सगळ्या गोष्टी तुम्ही बघू शकतात. अजून इथे वरती सुद्धा आहे, या साईडला पण भरपूर सिटिंग अरेंजमेंट इथे तुम्हाला दिसतीये. तुम्ही सांगा मला की म्हणजे मी स्वतः इथे आता सरप्राईज्ड आहे की यार एक्सपेक्टेड नव्हतं एवढं मला, पण जे आपल्याला टीव्हीवर दाखवतात आणि जे मी आता रियालिटीमध्ये बघतोय, it's a totally different. तुम्ही बघू शकता इथून व्ह्यू किती जबरदस्त मिळतोय आपल्याला, आणि तरी आता लाईट नाही आहे शहरामध्ये.
नाझीम भाईंनी माझ्यासाठी राकेत ऑर्डर केलं होतं. राकेत इथल्या एका डेझर्ट डिशचं नाव आहे. Fresh fruits, ice cream, dry fruits अशा बऱ्याच गोष्टींच्या कॉम्बिनेशनमधून तयार झालेली एक स्पेशल अफगाणी स्वीट डिश.
आणि मित्रांनो बघा, एवढं मोठं राकेत आहे, पूर्ण एक फ्रूट सलाड टाईप आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण फ्रूट सलाड टाईप आहे असं. हे आता मी आणि यासीर दोघं मिळून संपवणार आहे. बघू आता याची टेस्ट कशी आहे. डिलिशियस यार, एक नंबर आहे. म्हणजे आपल्याकडे जसं फ्रूट सलाड असतं ना, फ्रूट सलाड टाईपच आहे, पण त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स, आईस्क्रीम या सगळ्या गोष्टी मिक्स केलेल्या आहेत आणि टेस्ट आउटस्टँडिंग आहे. आता वाजले रात्रीचे 10. तुम्हाला एवढा आवाज येत असेल की मी कुठे आहे, माझ्या मागे लोक बसलेले आहेत की मी कुठे आहे नेमका माहीत नाही. माझा आवाज तुमच्यापर्यंत किती येतोय ते, पण तुम्हाला नजारा दाखवतो की मी कुठे आहे आता. मी आहे इथे आता इंडोर फुटबॉल ग्राउंडमध्ये, इंडोर स्टेडियममध्ये, जिथे फुटबॉलची मॅच चालू आहे आणि मी आहे आता Herat अफगाणिस्तानमध्ये.
Afghanistan पाकिस्तानच्या कॉन्फ्लिक्ट दरम्यान मी इथे प्रवास करत होतो आणि सगळीकडे आपल्या भारतात बातम्या चालू होत्या रोज की पाकिस्तान अफगाणिस्तानमध्ये युद्ध चालू आहे, बॉम्ब टाकण्यात आला, हे झालं ते झालं. आणि इकडे मी अनुभवत होतो की इथले जे मुलं आहेत ते रात्री 11-11, 12-12 वाजेपर्यंत फुटबॉल खेळत आहेत. बाई म्हणजे काय बोलावं आता.